हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, कशा आहात? आज ग्राउंडवरती आलोय, पोलीस भरतीची तयारी मित्र करतायत. हॅलो, पटपट लावूया. नवी जोश आणि नवी उत्साह आणि पोलीस भरतीची तयारी करतायत मित्र कंपनी. त्यांना कमेंटमध्ये सपोर्ट करत चला. हॅलो, नमस्कार. पोलीस भरतीसाठी तयारी करतायत मित्र कंपनी. खूप सारी तयारी करतात, पण आज त्यांचा आग्रह होता का सर्वांना दाखव तुझ्या फ्रेंडला, त्यामुळे इथं आलोय. ही दोन दगड जातोय आउट ऑफ रेश आणि अनिल गोळा फेकतोय. आउट ऑफ आला हे पोर, तुम्ही बघू शकता. Out of, out of. पूर्ण रेकॉर्ड चालू आहे ना तुमचा. गोळा टप्पा कुठं पडला काय पाहू शकतो आपण. आकाश, तू फेक बरं. हे तुकाराम गावडे फेकतायत गोळा आता. बाप, यांचा खूप प्रयत्न चालू आहे, पण अजून थोडंसं यश दूर भाग पळतंय त्यांच्यापासून. कंटिन्यू प्रॅक्टिस चालू राहिली तर ते पण यश त्यांच्यापर्यंत पोहोचू शकेल. कोणी त्यांच्याहून यश हिरकवू शकत नाही.
मला लगी योगा आहे हा.
तू आला.
हां, चालेल चालेल, ओके. असाच आउट ऑफ राहत जा. भरतीमध्ये ग्राउंडवरती गेल्यानंतर, आउट ऑफ गेल्यानंतर वेगळीच मजा. आता आकाश सिंग शेरे आले ग्राउंडवरती. आता हे त्यांच्या हातामध्ये गोळा उचललाय. आता सगळे दिसतात यांचे गुरु आहेत ते. बघू शकतो त्यांचा आपण गोळा आउट ऑफ जातो की नाही याच्यावरून समजेल आपल्याला. बाप, गुरु गुरुच असतो. ते बघा तुम्ही, ते बघा जवळ जाऊन दाखवतो मी. अनिल भोरेश्वर बरं आउट ऑफची. आणि आकाशचा टप्पा कुठं पडा पाठीमाग तो. गुरु गुरु असतो. पहिलाच गोळा आउट ऑफ केलाय, न वर्कआउट न काही करता. हा पण थोडासा तरी पण आउट ऑफ आहे. आता तिसरा गोळा त्यांचा पाहू शकतो आपण. हा पण आउट ऑफ आहे. गुरु गुरु असतो दाखवून दिलाय त्यांनी. आता अनिल सर उभा राहत आहेत गोळा हातात घेऊन. आता यांच्या हातनं किती लांब जातोय गोळा आपण बघू शकतो. आपण सुरुवातीला बघितला होता, थोडासा काहीतरी कमजोरी आली होती. आता बघू शकतो आपण किती लांब जातो. आणि फेकला गोळा, थोडी कसर राहिली अजून, पूर्ण प्रयत्न केल्यानंतर येऊ शकते. आणि तुकाराम, तू गोळा फेकला तरी चालेल, काही अडचण नाही. प्रयत्न करीत राहणं आपलं कर्तव्य आहे. त्यानंतर यश येणं आपल्या हातात नाही ते. आणि आमचे जोडीदार हाईट कमी आणि फाईट जास्त तरी पण प्रयत्न करतायत.
आणि सध्या मी गंगापूरला आलो. इथं ट्रेनिंग करतायत मुलं, त्यासाठी त्यांना भेट द्यायला आलो होतो. त्यांचा आग्रह होता की मित्रांनो आपल्याला लाईव्ह व्हिडिओमध्ये दाखव, त्यानुसार आपण स्ट्रीम चालू केली. बघू शकतो तयारी कशी कुठपर्यंत करावं लागते. तशी मित्रांनो यश आपल्याला गवसणी घालता येतं, नाहीतर आपण भरती करणारे खूप मुलं आहेत, पण मनापासून प्रयत्न केला तर अवश्य यश मिळतं. बघू शकता मागून गोळ्या फेकण्याची स्टेप तुम्ही पूर्णपणे लक्षात घ्या. आणि ज्यांनी कोणी पोलीस भरती तयारी करत असेल, आर्मी भरती तयारी केली असेल, हे बघा हा पण गोळा आउट ऑफ गेला आहे. लगातार 4 गोळे आउट ऑफ केले आणि 4 पूर्णपणे 4च फेकले. आणि जे कोणी भरती करत असेल त्यांना तुम्ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ते पण गोळ्याची स्टेप पाहू शकता कशा प्रकारे फेकली जाते, गोळा फेकला जातो. भरपूर मुलं चुका करतात. हॅलो मित्रांनो, कमेंटमध्ये कळवत जा जेणेकरून मुलांना येणंच येईल. हा पण गोळा आउट ऑफ गेला आहे अनिल सर यांचा. तुम्ही स्टेप वगैरे पूर्ण लक्षात, म्हणजे नवीन पोलीस भरती करणारे मुलं असून त्यांना त्यांच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून त्यांना पण आयडिया येऊन जाईल आपण कुठपर्यंत चुकतोय, कुठं चुकतोय. हा पण गोळा आउट ऑफ गेलाय. लगातार 6 गोळे फेकले आकाश सिंग राजपूत यांनी, पूर्ण गोळे आउट ऑफ गेलेत. आपण पूर्णपणे त्यांना सपोर्ट करू शकतो की गुरु गुरु असतो. हे पाठीमागं गंगापूरचं ITI college आहे आणि पूर्णपणे इथे प्लॉटिंग पडले तरी मुलं कशा प्रकारे ग्राउंड तयार करून प्रॅक्टिस करतायत त्याचा विचार आपण करू शकतो. हे बघा इकडे नाली वगैरे खोदली, इकडे काम चालू आहे, पूर्णपणे प्लॉटिंग आहे, त्यावर ते ग्राउंड तयार केलं आणि तिथं तयारी करतायत मुलं.
हॅलो कमेंट वगैरे करीत चला, जेणेकरून मित्रांना कमेंट वाचून सांगून लावी त्यांना तर एनर्जी येईल त्यांना पण. कोण कोण व्हिडिओ बघतायत आणि आपण कुठून बघतायत हे पण समजेल मला. यांचा पण थोडा 2-3 इंच राहिला आहे गोळा आउट ऑफ जाण्यासाठी. आणि यांच्या भाषेत सांगायचं झालं तर 2 बोटं म्हणताय ते. आणि वातावरण एकदम मस्त झालंय, पूर्ण आभाळ आलंय. तुमच्याकडे पाऊस चालू आहे मित्रांनो? कमेंटमध्ये अवश्य कळवा. ह्यो आउट ऑफ आलाय मित्रांनो, बघा हातभर आउट ऑफ आलाय डायरेक्ट. बघू शकता चारी बाजूनी आभाळ आलंय, एकदम मस्त वातावरण, शांत वातावरण झालंय. थोडं फार वारं सुटलं होतं, वारं पण आता शांत झाले. हे नारळाचं झाड बघू शकता इथे लावले शेतकऱ्यांनी, हा बंगला शेतकऱ्याचा. बाप, हा पण नाही हातभर आउट गेला. सक्सेस मिळाल्यानंतर स्माईल बघू शकता, कारण की खूप प्रयत्न केल्यानंतर माणसाला अचीव होणारी गोष्ट असते मित्रांनो. त्यामुळे हास्य आणि जे पोलीस भरती करणारे मित्र आहेत त्यांना कमेंट शेअर करत चला, सॉरी कमेंट नाही, आपला व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून स्टेप वगैरे शिकू शकाल ते. आपण कुठं चुकी करतोय काय. हा पण गोळा थोडासा बाकी राहिला. हा एनर्जी चालली गेली. चला मित्रांनो, नेक्स्ट टाइम भेटूया, तोपर्यंत नमस्कार. आणि कसा वाटला व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.
लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
अरे फक्त हात धर ना तू, असं गोळा निघतो राव. ऐकत नाही राव.